कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहेत? हा हा, कसे आहेत तुम्ही? जेवले का सगळे? जेवले?
धर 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 धर, अरे धर, अरे धर.
आणि आणि इकडे आहे ना आमचा पायर सूप आणि मसाला पापड आलेला आहे. क्योंकि तेव्हा मी पहिले.
पिन्सूला मी बघा काय घेतलं. हे क्लिप मी ऑर्डर केलं ना, ते रिटर्न करेन. हे बघा, मस्त वाटतं. हे लाईट आहेत, हे थोडं मॅटमध्ये आहेत आणि रबर म्हणा घेतलं आणि पिन्सूला बघा हे क्लिप घेतलं.
आलो बाबूला बघायला. बाबूला चैत्रालीने घेतले. हे इकडं झोपले, ही वे- जिबडी आणि इकडे खेळत.
खावा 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 खावा.
गोटू गोटू इकडे, हे गोटू इकडे.
खावा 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 खावा. कधी हटते दाखव, कधी हटते दाखव कशी.
हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि इथे यांना झोप आलेली आहे. होय, त्या ब्लॉग काढा जा, मी आंघोळीला नको जाऊ. आणि यात ना मला संध्याकाळी चिवडला नेणार आहेत, एक टी शर्ट घेऊन देणार आहेत, बर्गर देणार आहेत, काला जेवायला नेणार आहेत. आणि मी यांना दोन ट्रॅक घेणार आहे हां माझे पेशंट आणि हे यांच्या पेशंट म्हणा एक टी शर्ट, पिन्सूला कपडं, पिन्सूला हे आपली कांगारू बॅग बिग सगळं.
हल्दी रे कारण पैसेच नाही.
कांगारू.
हा बघ काय.
म्हणून बोलतो या इथं व्हिडिओ कराय. आणि इकडं बघा, पप्पा बी चिंबोरे आणल्या ना, तिला हातान पकडायचे आहेत. म्हणजे किती हुशार पोर आहे बघा आमची.
बघ बघ, त्या घुसाची तयारी बघ तुझी. हो हो.
अय, तुला कसं भेटते यरीस?
घे बोलतो बघ. हे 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 हात घालायची तयारी तिची बाबा. तुमचे बापास का बघते, वापस मेंगताची पोरगी. इकडे बघ. इकडे बघ, इकडे बघ.
बस त्याच्या बस.
काय तर लागलं डोक्यावर?
याचा बेडचा.
कुठं?
कसा काय?
रातचे.
आम्ही धुवून आलो ना, तो खिडकी.
मला खिडकी खोलासाठी मी त्यांना पाठवलं आणि त्यांचा खाली लक्ष नाही, पटकन लागला तो निघलेला आहे ना, त्याचाच लागला.
बाबा.
हाच रागात निघवतात.
मग रक्त आला.
कमीच लागले. तिला ना की करतो.
हा, चावली चावली.
चावली चावली.
कारा.
खेचा तिला.
ना ना.
केसू नको, केसू माश करेल ती.
सॉरी सॉरी, गुदगुल्या करा का?
कशी गुदगुले?
तिला झाल्या गुदगुल्या.
गोऱ्या मना केल्या तुम्ही.
हिजी हिजे हिजी, अरे तुझ्या चावला बोचूला.
नाही.
ए धर, दोन्ही करून वाच त्याला.
पांघरा वाज तुम्ही करत तो.
रक्त आला.
हा, दोन्ही करून वाच. सुटले सुटले पांघरा.
मामाच्या सारखं करत आहे म्हणे चावली.
कंप्लीट वेचान घेतला ना त्यांनी. आई जाऊ त्यांनी.
मामा कसा आला विचारता आता तुझी चावेल.
दे इकडे, इकडे दे, इकडे दे. सोर ना ना या केले गेला का त्यांनी?
सर आता गेली तिने तरी सुद्धा चावली.
त्यासाठी माझ्यासारखा तोडायला शिकायचा. माझी चावली आता दोन तोडून देतो.
अरे पण ती तिकडे पळाली ना.
गांधरी टाकून ठेवते.
अगं ए, समजते काय? समजते चावली म्हणजे पप्पाचे बघ.
पप्पाची चावली बघ, पप्पाची चावली तरी ती बघ, ती बघ, तिकडे बघ.
हा बोचूला चावली ना
पांघरा या या केली तर या धरून
बांबारशी
वांड होतील तुझं.
या केली यायची गांड येताना
गप्प.
आई
आपटू धरू घे आता हिला. हा
लोक गायची गाणं बघते. गाणं तो नको ठेवू.
बोलला आता.
इकडे बघा, हिची कधी गाणं चालले तिला किती सांग बघू. मेली दादू, तुला मेली. दादू मारतो, दादू मारतो.
तेव्हा एक पांघरा म्हणजे लागला
कला कला मारते रे दादू, कला मारते, त्याला मारते.
हो केरला दिली.
ये इकडे बघ, इकडे.
आणि इकडं आमच्या बाबूची पण आंघोळ झाली.
ए, ये लवकर.
काय ही बघ
धर, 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 धर.
इकडे बघ, चिंबोरी.
आली आली. धर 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 धर. अरे धर, अरे धर.
चालली मोठी ही ही चिंबोरा, यो चिंबोऱ्या मग घाम.
चिंबोरी का? चिंबोरी उमावले बघ किती आली ती.
आणि इकडे आहे ना मी मस्तपैकी गरम गरम चिकन आणि भात घेतलाय जेवायला. फिकावाला चिकन आहे. तर चला मी घेते पटकन जेवण. आणि यांचा आहे ना जेवण वगैरे झाला आणि मी तयारी केली. म्हणजे तयारी म्हणजे लिपस्टिक लावली फक्त. आणि हळी मी न्यूड लिपस्टिक लावते कारण किती मस्त वाटतं म्हणून. आणि आम्ही चाललो ना आमच्या डॅडूला लुटायला गाईज. बोला काय आता.
नो कमेंट्स. मी काय बोलत नाही, करत नाही.
पिंचूला कांगारू बॅग घ्यायची आहे आणि तिला कपडे घ्यायचे. मला पण टी शर्टी बिशर्टी नाही आहेत काहीच, म्हणून असं जुन्या असं जुन्या बिन्या टी शर्टी घालून जावं लागतं.
तुला असा बोललाच कोण? तुला बोललाच कोण? बबडे, काय झाला?
जाऊ दे, मी माझ्या पैशांशी घे.
हा बरे,
तुम्हाला पण नाही येणार ट्रॅक तो.
नको येऊ. आणि आम्ही आता आहे ना शॉपिंगला आलोय पनवेलच्या. आमचं काम झालं आणि प्रिन्सूबाई झोपले आणि चैत्राली टॉय बघते तिला. आम्हाला यो टॉय आवडले, यो बा यो आवडलाय आम्हाला. चैत्राली तिकडे दावत गेली आता लगेच पॅन्ट. आणि आम्ही आहे ना मॅक्समध्ये आलो, पण काम कोणचं झालं दाखव रे. काम फक्त मम्माचा पिन्सूचे
तुम्हाला घेतलं ना सॉक्स?
सॉक्स ना. हा चांगला गेला सा काम एकदम गुड गुड. अरे थांब, गाडी पुढे गाडी दिलं.
ना ना तुम्ही का
चिक चिक चिक. ही ही पण उठली आता शेंबडी. अरे पडलोच तो आपण बाबू.
आणि काम फक्त इज्जत झाला. तिला बसवणारच ना आमची गाडी. चाल तिकडे बरं, सांग बाबू, बसवणारच नाही बरं आम्ही. चाल तिकडे बरं.
हे आमचा प्लॅनिंग होता दुसरीकडे, तर यांना मी बोललो हायवे ब्रेकला बरेच वर्ष दोन वर्ष जास्त झाले आम्ही गेलो नव्हतो जेवायला, म्हणून आम्ही आज हायवे ब्रेकला आलो. चलो अंदर जातो. आणि इकडे बघा
इंग्लिश
तिथंच चाललो आम्ही मागच्या वेळेस जिथं म्हणजे फर्स्ट टाइम आलतो ना तेव्हा तिथं.
असंच आहे तो गल्लीला बोलतो.
खरं माहिती हाय तसंच आहे ना सगळा. आणि इकडं बघा पिंसू एकटीच बिचारी खेळतं बरं आहे ना. आम्ही दोघा इथं बसलो जसे की आपण दोघा तिला जेवण डेट वालून.
आपण डांगरे करू.
कसा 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 नाही
आता आता येतील ना बंदा लोग आएगा हमरा फिर हम.
आणि आणि इकडे आहे ना आमचा पाय सूप आणि मसाला पापड आलेला आहे. तो घेतो आम्ही पहिले पिऊन, नंतर नंतर आहे ना आम्ही एक वेगळाच आयटम मागवलाय तो आलेला.
आणि यो बघ कसा बघतोय डॉन माझा. हो लागले ते.
आणि इकडे आहे ना आम्ही म्हणजे वरून चिकनची कोटिंग आणि आतमध्ये चीजची स्टफिंग. कुठलं वाला कबाब? दिलखुश कबाब ना, दिलखुश कबाब मागवला. आणि इकडं पहा वाव. आणि पाया सूप तर एकच नंबर होता. काय हो, एक नंबर सूप होता, टेस्टी पण आहे. आणि म्हणजे असं घरच्या होता एक नंबर. आणि मसाला पापड पण आम्ही खाल्लेला आहे आता. आणि इकडं बा चम्मच मॅन.
आमचा आहे ना स्टार्टर वगैरे खाऊन झाला आणि आम्ही मेन कोर्सला ऑर्डर दिले नाही. यो आमचा मेन कोर्स झोपला. यो मेन कोर्स माझा झोपला, झोप्या मेन स्कोर आमचा झोप. आई फोन काय?
आणि इकडे आहे ना आम्ही मेन कोर्स मध्ये ऑर्डर केला चिकन मराठा आणि with naan,
Chicken Maratha with garlic tadka.
Garlic tadka with naan. आम्ही घेतो आता टेस्ट करून. चलो
एक में सब के दोनों एक में एक में करो, दोनों में नको.
एक मिनिट करो,
कम जगह वेगळा ठेवू, दोनों में करो.
हाँ दोनों में करो, कारण की परत. हॅलो हम्म चालेल चालेल बघ. हम्म हा हा बोला.
पीस नका, पीस नका.
बस बस बस. तर आम्ही आता chicken Maratha with naan taste करता. बस बस ग्रेव्ही.
हा, आणि त्याच्याबद्दल लिंबू मसाला, सॉरी लिंबू, मीठ, कांदा आणि लोणचं. लवकर टेस्ट माझ्यावर पण थोडासा नॉर्मल चित्तूचा.
तुला खायचा नाही हो.
बस मला नको तंगडी पण राहू दे ना, मला ना आवडत तंगडी. टेस्ट करून सांगा चला मला. एकदम सॉफ्ट नान आहे एकदम. अशी वाली हम्म, अशी रिॲक्शन द्या हो.
हम्म. हम्म.
काय रिअल वाला.
नमस्ते.
चला मग आता मी पण घेते चिकन मराठा विथ नान खाऊ. आणि हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. आफ्टरनूनला आम्ही पनवेलला जाऊन ब्लॉग चालू केलेला आहे.
आवाज येतोय का तुझा? आवाज नाही येतोय.
मी आवाज वाढीन गप्प बसा.
धोंडे जा धोंडे.
तर चला आम्ही चाललो मिसळ खावायला यांच्या पैशांची.
आईला वागा वालाची शिंका पावटा असेल हो, पावटा.
पावटा नको फुलं बघ इथं.
जायचं का?
इथून या पाहिजे खाली खाली बघा. चला आम्ही चाललो मिसळ खावायला पहिले.
मी आहे ना वडापाव घेतले नाही, दोघे मिसल घेतले इथं. भाऊ पण वडापाव घेतले. <laughs> मी पण वडापाव घेतो.
आणि माझं आहे ना खाऊन झालं तरी यांचा बघ चालू आहे. सगळं छोटा छोटा सामान भेटतं म्हणजे आणि होलसेलमधलं आहे. तर आम्ही तिथं आलो ना बघायला. आणि
प्रिन्सूला मी बघा काय घेतलं. हे क्लिप मी ऑर्डर केलं ना ते रिटर्न करेन. हे बघा मस्त वाटतं आणि लाईट आहेत. हे थोडं मॅटमध्ये आहेत आणि रबर म्हणा घेतलं आणि प्रिन्सूला बघा हे क्लिप घेतलं.
मी ना पण मॅक्समध्ये आलो. मम्मी सणा सोडली पनवेलमध्ये आणि आता मॅक्समधून कपडे बघताव.
ती टी शर्ट कधी
यांना उद्या जायला ना चालक.
आणि इथं आम्ही आलो बेबी हबमध्ये
हे फाईव्ह इन वन आहे, तुम्ही फाय प्रकारे घेऊ शकता याला कांदा.
बेबीला बॅग घ्यायला, कांगारू बॅग.
ती वाली पण जॉईन करून तुम्ही बघा हो. मेन मेन कशी तुमची जवळ ती जास्त राहते.
काय ना इकडं मामी जवळ
आलो बाबूला बघायला. बाबूला chaitrali घेतले. हे इकडं झोपले, ही वे जिबडी आणि इकडे खेळत.
खावा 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 गोळ्याला खावा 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 खावा.
गोटू गोटू इकडे, हे गोटू इकडे. हे.
कशी हसते दाखव, कशी हसते दाखव, कशी.
हसते तू, कशी हसते सोनू माझ्या, कसं हसते दाखव, दाखव तिकडे कसं हसतले, कसं हसतले.
<laughs>
आम्ही पण आता ह्याच्या बॉटल आणल्या कारण आता पप्पी दे.
तुशी बोलू नकोस.
हे धर.
मला वाटलं तुम्ही कामात बिझी असाल म्हणून बरं कॉल नाही केला.
काकाला पापू दे. आ काकाला पापू दिली बघ.
अरे बापू चावटाला नाही त्याला.
पापू दे काकाचे.
जाऊ मग उद्या
मांडीवर घे, मांडीवर घे, मांडीवर.
मांडी दे काकाला, काकाला मांडी दे.
सकाळी.
हा. काका हो, काका हो तुझा यो.
ये बघा, पु- पुतणी काक्याला काकाला मांडी.
काका हो.
नऊ पर्यंत कॉल करतो, नऊ दहा पर्यंत.
हे नाही आहे.
डायरेक्ट ओढतो काकाला.
पु- पुतणी काका को मांडी पे ले रेली.
आज रात्री नऊ.
हा जे, हा हा
हा, धर धर.
हा, त्याच बघतो एक दोन बाटल्या
हा, जे जे जा नको.
जा बोलतो, चल.
तुम्हाला फोन करतो.
मी जेव मग, मी जेव, मी जेव त्याला, मी जेव. मला भाकरी शिजले, जेव दे म्हणा.
कोण नाही?
आणि आम्ही ना मगाशीच घरी आलो आणि इथं आमचे लागलेलं आहे गाईज. गाईज लागलं इथं चमकीचा, कारण की ती हे बघ, हे बघा. हा हा घे घे. ए, हे बघ. आणि गाईज कमेंट करून सांगा आमचे पिल्लूचं आम्ही आउटफिट सगळं दाखवू का, म्हणजे वॉर्ड्रॉप सेक्शन, हेअरबँड्स, क्लिप्स. आणि आमच्या दादूने अजून आम्हाला क्लिप्स आणलं ना सोनू, शेंदूला लावायला. आमची भाषा हीच आहे, ओ, नंतर बदलल. काय ग सोनू, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात? हा हा, कसे आहात तुम्ही? जेवले का सगळे? जेवले जेवले सगळे तुम्ही? जेवले हो का? सोनू विचार, जेवले? हा, जेवले हो तुम्ही? आणि अजून काय विचारतस? हा, आणि बोलत आ, माझा हाफ बर्थडे आहे, सगळ्यांनी बिल्लूच्या बर्थडेला या. हा.